नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं नाव प्रमोद रानडे आणि आपण लार्सन अँड टुब्रो ही विख्यात कंपनीबद्दल बोलू. लार्सन अँड टुब्रो म्हणजे भारत, ओके, हे तुम्ही समजून घ्या. ज्या मोदींच्या सगळ्या ऑर्डर्स आहेत त्यातल्या 50 ते 70% ऑर्डर्स ह्या L&Tला मिळत असतात. त्यामुळे L&T म्हणजे भारत आणि L&T is proxy to the Indian GDP. Okay, GDP जशी वाढते आपली 7-8 टक्क्याने, L&T त्याच्याहून डबल स्पीडने वाढत असणार आहे. I am sure about it. In the या एका क्वार्टरमध्येच त्यांच्या ऑर्डर्स किती आल्या तर 6,000 कोटीच्या एका क्वार्टरमध्ये ऑर्डर आल्या. गेल्या वर्षी 5,000 कोटीची ऑर्डर होत्या. त्यामुळे ऑर्डर ग्रोथच याची 25% झालेली एका क्वार्टरमध्ये. ओके, आणि एका इयरमध्ये एक ऑर्डर ग्रोथ 33% झालेली आहे. ओके, म्हणजे गेल्या वर्षी यांना ऑर्डर होत्या Q1मध्ये 79709 करोड, यावर्षी आहेत 945 करोड ऑर्डर इन्फ्लो आहे. ओके, नंतर ह्याचे गल्फमध्ये भरपूर ऑर्डर्स असतात. त्याचा गल्फमध्ये किती असतात तर टिपिकली कुठनं येतात ऑर्डर्स? हां, मिडल ईस्ट आणि इंटरनॅशनल ऑर्डर्स 12% आहेत. नंतर 25% आहेत तर मला वाटतं कुठल्या इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक आहेत 3300 करोड. ओके, टोटल तशा ऑर्डर्स त्याच्या ऑलमोस्ट 28 27 is international आणि 3300 is domestic, म्हणजे 40% इंटरनॅशनल ऑर्डर्स आहेत. त्याच्यामध्ये मार्जिन उत्तम असतं. ओके, FIIचे 19% याच्यामध्ये शेअर आहेत. नंतर DII 43%, unbelievable, right? Mutual fund आहे ह्याच्यावर ठाण मांडून बसलेले आहेत. 43% म्युच्युअल फंडाचे शेअर्स आहेत आणि गेल्या वर्षी 38% होतं. म्हणजे म्युच्युअल फंडांनी 5 टक्क्याने आपल्या ह्याच्यामध्ये स्टेक वाढवला आहे. पब्लिकचे 37% आहे, गेल्या वर्षी पब्लिकचे 37% होतं. ओके, 1 इयर PBT यांचं 17 टक्क्याने वाढलेला आहे आणि मार्केट व्हॅल्यू याची 3 टक्क्याने पडलेली आहे. म्हणजे अजून हा शेअर PBTच्या रेशोप्रमाणे वाढलेला नाही आहे. बघा तुम्हाला पटते का? आणि त्याची रेव्हेन्यू एका क्वार्टरमध्ये 55,000 कोटी झालेला आहे. ओके, गेल्या क्वार्टरमध्ये हा होता 63,000 कोटी. रेव्हेन्यू कमी झालेला आहे. रेव्हेन्यू वाढलेला आहे, सॉरी, उलटं सांगितलं मी. त्यामुळे रेव्हेन्यू वाढलेला आहे, प्रॉफिटेबिलिटी वाढलेली आहे, सगळंच वाढलेलं आहे. L&T is a proxy to Indian company आणि ऑब्वियसली याच्या ज्या कंपन्या आहेत सबसिडरीज, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे LTI, LT Infotech आहे, L&T take आहे, L&T finance आहे, अजून काही कंपन्या आहेत. त्यामुळे याचे कन्सॉलिडेटेड प्रॉफिट्स नेहमीच उत्तम येत असतात. ओके, इन्फ्रामध्ये ही कंपनी 44% आहे, ऑइल अँड पॉवरमध्ये 33% आहे आणि सर्व्हिसेसमध्ये 19% आहे, राईट? मिडल ईस्टमध्ये 38% आहे, इंडियाचे 48% बिझनेस आहे, अमेरिका आणि युरोपमध्ये 12%. अशी लार्सन अँड टुब्रो दिग्गज कंपनी आहे. ह्याच्यामध्ये शेअर हळूहळू वाढतो पण नक्कीच वाढतो आणि ह्याच्यामध्ये धोका काही नाही तुम्हाला. लार्ज कॅप शेअर आहे, धोका नसलेला शेअर आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही काही रक्कम गुंतवायला ब्लाइंडली अजिबात हरकत नाही. entry point मात्र तुम्ही बघा, तुम्हाला सांगितलं मी की ट्रेंड बघायचा, ग्राफ बघायचा आणि त्याच्याप्रमाणे entry point बघूनच एंट्री करायची, तरच तुम्हाला चांगला फायदा लवकर होतो. Okay, thank you so much आणि सी you again.